अनेक मंत्री महोदय या सभेस उपस्थित राहणार आहेत आणि या सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व पक्षाचे विकास आघाडी व मित्र पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, या सभेसाठी उपस्थित असले संख पंचक्रोशीतून आलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, चेअरमन, सरपंच, त्यांचे सर्व सहकारी आणि काँग्रेसवर प्रेम करणारे सर्व मतदार बंधू भगिनींनो, तीस तारखेला जत विधानसभेची एक ऐतिहासिक निवडणूक या ठिकाणी होत आहे. ही निवडणूक ऐतिहासिक यासाठीच आहे की या निवडणुकीमध्ये भूमिपुत्र आणि लादलेला उमेदवार अशी अतितटीची या ठिकाणी आपण निवडणूक पाहतोय. दोन हजार चौदा पासून या ठिकाणी आमचे मार्गदर्शक सन्मान्य प्रकाश जमदाडे साहेब भारतीय जनता पार्टीचं अतिशय निष्ठेनं काम करत होते. गेल्या दोन वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्यांनी जत तालुक्यात तळागाळापर्यंत आपलं काम नेलं आणि गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीतील वरिष्ठ लोकांनी सांगितलं, या ठिकाणी आमदार जे टी पाटील साहेब यांचं आगमन झालंय, त्यांचं मी जत तालुक्याच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. मग अशा वेळी सर्व निवडणुकीची तयारी होत असताना आम्ही भूमिपुत्राचा नारा दिलेला असताना केवळ भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी जत तालुक्यातील जातीवादाचं गणित आपल्या डोळ्यासमोर ठेवून एका परक्या तालुक्यातला एक उमेदवार या ठिकाणी जत तालुक्यावर लादून जत तालुक्यातल्या दोन लाख नव्वद हजार लोकांचा या ठिकाणी अपमान करण्याचा प्रयत्न केला. आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे स्वाभिमानी कार्यकर्ते म्हणून आम्ही एक या ठिकाणी भूमिपुत्राचा नारा दिला होता. म्हणून येत्या या निवडणुकीमध्ये जत तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून विक्रमदादांच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा प्रकाश जमदाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला. दोन लाख नव्वद हजार मध्ये जर जत तालुक्यातल्या भारतीय जनता पार्टीला एक स्वाभिमानी आणि काम करणारा भूमिपुत्र मिळत नसेल आणि वरून एक जातीवादाचं विष पेरण्यासाठी या ठिकाणी परक्या तालुक्यातला उमेदवार आपल्यावर उमेदवार म्हणून लादत असेल तर निश्चितपणे जत तालुक्याच्या स्वाभिमानीला हा धक्का होता आणि हा स्वाभिमान या ठिकाणी जागृत ठेवून भारतीय जनता पार्टीला त्यांची अद्दल घडवण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी विक्रमदादांना बिनशर्त पाठिंबा दिला.
आम्ही यापूर्वी विक्रमदादांच्या बरोबर अनेक निवडणुकीमध्ये खांद्याला खांदा लावून काम केलं. आमच्यात काही मतभेद झाले असतील पण मनभेद कधीच नव्हते. परंतु या जत तालुक्याचा स्वाभिमान, या जत तालुक्याचा विकास आणि या जत तालुक्याला पुढे जर एखाद्या वाईट प्रवृत्तीपासून जर थांबवायचं असेल तर निश्चितपणे येत्या वीस तारखेला आपण विक्रमदादांच्या पाठीशी या ठिकाणी ठामपणे राहिलं पाहिजे. त्यामध्ये कुठल्याही आमदाराला काम करता आलं नाही. तीन वर्षामध्ये जत तालुक्यातील एकशे अठरा गाव आणि सत्तावीस खेड्यामध्ये विविध विकास कामाच्या माध्यमातून निधी देण्याचं त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं. काही कामं त्या ठिकाणी राहिली असतील, निश्चितपणे त्या कामाची पूर्तता येत्या पाच वर्षात करण्यासाठी येत्या वीस तारखेला आपण विक्रमदादांना भरघोस मताने या ठिकाणी विजयी करून विधानसभेत पाठवून उर्वरित जी कामं राहिली असतील ती निश्चितपणे मार्गी लावू शकतो. आज समोर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. काय आहे त्यांचं नेतृत्व, काय आहे त्यांचं कर्तृत्व? गेल्या पंधरा दिवसापासून बघताय, सर्वसामान्य काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या गाडीवर दगडफेक करणं आणि लिंगायत समाजाच्या धर्मगुरूवर ते त्यांच्या शिष्यांना भेटायला आलेले असताना तुम्ही प्रचार करताय म्हणून असा त्यांच्यावर गलिच्छ आरोप करून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, राजकारण असावं ते सुसंस्कृत असावं. इथं झुंडशाही, गुंडशाही आणि जातीवादाचं विष पेरण्याचं काम या उमेदवारांच्या माध्यमातून जत तालुक्यातून या ठिकाणी होताना दिसतंय. म्हणून ही प्रवृत्ती वेळीच रोखायची असेल तर आपण सर्वजण ना आपल्यातले मतभेद बाजूला ठेवून, जातपात बाजूला ठेवून सर्वसामान्य बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणाऱ्या विक्रमदादांना निश्चितपणे आपण मतदान करायचं आहे. ही जर प्रवृत्ती निवडून यायचा पत्ता नाही तर अशा पद्धतीचं या ठिकाणी गुंडगिरीचं राजकारण या तालुक्यात इथं फोफावत आहे. प्रत्येक ठिकाणी जायचं, घोषणांचा पाऊस करायचा, एका दिवसात एमआयडीसी मंजुरीचं पत्र दाखवायचं. एवढी जत तालुक्यातली जनता अज्ञान नाही आहे. एक एमआयडीसी जर मंजूर करायची असेल त्याला दोन हजार एकराची एमआयडीसी मंजूर केली म्हणून असं ते विद्या आत्ताचे उमेदवार सांगतायत. पण माझा त्यांना सवाल आहे, जर दोन हजार एकराची एमआयडीसी या ठिकाणी उभा करायची असेल तर ती दोन एकरा दोन हजार एकराची जागा अधिकृत करण्यासाठी त्या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली गेलेली आहे काय? जर जमिनी घ्यायसाठी सरकारकडे अर्थसंकल्पात तरतूद केली नसेल तर यांनी काय यांच्या खिशातले पैसे देऊन एमआयडीसी तिथं करणार आहेत का? हा माझा त्यांना सवाल आहे.
म्हणून अशा भूलतापांना बळी पडू नका. या ठिकाणी फक्त घोषणा करायच्या आहेत. खऱ्या अर्थानं ज्यांना काम करायचं आहे ते कधीच घोषणा करत नाहीत आणि ज्यांना काम करायचं नाही ते फक्त घोषणाच करतात. त्यामुळे समोरचे उमेदवार त्यांना जत तालुक्याशी काय देणं घेणं नाही. लागली लॉटरी तर लॉटरी लागली लॉटरी म्हणायचं आहे. या ठिकाणी लोकांना भूलतापा देऊन या ठिकाणी घोषणा करायच्या आहेत आणि या ठिकाणी घोषणा केल्या आहेत. ते आता बऱ्याच ठिकाणी निवडणूक लढवलेत, चार पाच वेळा निवडणूक लढवून सगळ्या ठिकाणी पराभूत झालेत, परंतु परत त्या ठिकाणी ते कधीच गेले नाहीत की ज्यांनी आम्हाला मतदान केलं त्यांचं परत काय झालं, तो कार्यकर्ता काय सुस्थितीत आहे काय, त्याचं काय बरं वाईट झालं काय. त्यामुळं ह्यांना या कुठल्याही कार्यकर्त्याशी देणं घेणं नाही, फक्त आपल्या स्वतःची राजकीय पोळी साधायसाठी हे आता दुसऱ्या तालुक्यातून ह्या तालुक्यात आलाय. ह्यांना जर खरंच काम करायचं असतं तर निश्चितपणे त्यांना खानापूर आटपाडी सारखं त्यांचं स्वतःचं गाव होतं, त्या ठिकाणी न उभारता ते आज आपल्या जत तालुक्यावर येत आहेत. हा खऱ्या अर्थानं जत तालुक्यावर अन्याय आहे आणि म्हणून हा अन्याय थोपून टाकायचा असेल तर येत्या वीस तारखेला विक्रमदादांचं चिन्ह आहे हाताचा पंजा, हाताच्या पंजा समोरचं बटन दाबून त्यांना या ठिकाणी भरघोस मतानं विजयी करायचा आहे. या संखमध्ये स्वर्गीय बसवराजजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली नेहमीच काँग्रेस भक्कमपणे उभी राहिलेली आहे आणि बसवराज पाटलांच्या नंतर आपल्याशी सुभाष पाटलांच्या रूपानं विक्रमदादांना त्यांनी पाठिंबा दिलाय. निश्चितपणे ते प्रामाणिकपणे या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं काम तन्मयतेनं करतील ही मी तुम्हाला खात्री देतो. आणि म्हणून आज जी विस्तारित योजना आहे त्या विस्तारित योजनेला सुद्धा याच ठिकाणी आम्ही ज्यावेळी पूर्वी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता, जयंतराव पाटील साहेबांनी साठ टीएमसी पाणी या विस्तारित योजनेसाठी राखीव ठेवलं म्हणून त्यावेळी घोषणा केली होती आणि त्या पाण्यासाठी बसवराज पाटील साहेब असतील, सध्या जे विद्यमान आमदार असतील, यांनी अतिशय तळमळतेनं काम केलं होतं, म्हणून ही विस्तारित योजना पासष्ट गावासाठी मार्गी लागली. आणि आज जर कोणतं टेंडर झाल्यानंतर त्या टेंडरच्या प्रती इथं दाखवून लोकांना दिशाभूल करत असेल तर जतची जनता निश्चितपणे सुज्ञ आहे. येत्या वीस तारखेला अशा भूलतापांना बळी पडू नका आणि जे असे आमिष दाखवत आहेत, जातीवादाचं विष या ठिकाणी पेरायला आलेत, जे झुंडशाही गुंडशाही या तालुक्यात माजवण्याचा प्रयत्न करताय त्यांना वेळीच या ठिकाणी तुम्ही थांबवलं पाहिजे. आणि म्हणून वीस तारखेला विक्रमदादांना एक आपलं बहुमोल आशीर्वाद रूपी मत देऊन तुम्ही त्यांना प्रचंड मताने विजय करा असा एक मी तुमचा कार्यकर्ता, वडीलधाऱ्यांचा एक मुलगा म्हणून हात जोडून कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.